सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील श्री क्षेत्र बाळेश्वर इथं चौथ्या श्रावणी सोमवारी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि श्रावणी सोमवार एकाच दिवशी आल्यामुळं हा दुग्ध शर्करा योग असल्यानं संगमनेर तालुक्यातील शिवालय भाविकांच्या गर्दीनं फुलून गेली. श्री क्षेत्र बाळेश्वर हे शिवाचं बालरूप आहे. नवसाला पावणारं देवस्थान म्हणून ह्या देवस्थानची ख्याती आहे. सकाळपासूनच श्रावण सरी आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळं काही काळ भाविकांना त्रासही सहन करावा लागला. तरीही शिवनामाचा गजर करत असंख्य भाविकांनी बाळेश्वराचं दर्शन घेतलं. सध्या बाळेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. बाळेश्वर देवस्थान कमिटीकडून या मंदिरासाठी भाविकांनी सढळ हाताने मदत करावी असंही आवाहन केलं जात आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.